माझा एक इथं मित्र जो बनलेला आहे तो म्हणजे ओम तारक. ओम तारकशी आपण जय शिवराय बांधवांनो, सध्या आंतरवाली सराटीत आहे आणि आंतरवाली सराटीतलं हे उपोषण ठिकाण आणि याच ठिकाणावरती संघर्ष योद्धे मनोज दादा जरांगे पाटील गेल्या 2 वर्षापासून आंदोलन सुरू होतं आणि या आंदोलनामध्ये जर बघितलं तर अनेकांचं योगदान आहे आणि इथेच जो लाठीचार्ज झाला, लाठीचार्ज झाल्यानंतर आज लाठीचार्जला 2 वर्ष पूर्ण होत आहेत आणि 2 वर्ष पूर्ण होताना म्हणजे इथं बघितलं तर इथे उपोषण सुरू असायचं दादांचं आणि हा सर्व परिसर आंतरवाली माझ्यासाठी तर काही नवीन नाही आहे, कारण या आंतरवाली सराटीमध्ये मीडियाच्या माध्यमातून ठिय्या मांडून इथे मी असायचो आणि अनेकांनी असं सुद्धा सांगितलं की उदयला घरकुलच बांधून द्या इथे, अशा सुद्धा गोष्टी घडल्या गेल्या. कारण संपूर्ण मीडिया जर बघितलं तर आपलं पाटलांचा मीडिया प्रत्येकजण आंदोलनामध्ये यायचं, म्हणजे उपोषणाच्या टायमिंगला यायचं, त्याच्यानंतर ज्यावेळेस रॅल्या असायच्या, सभा असायच्या त्यावेळेस यायचे, पण मी इथे कायम असायचो. आणि माझा एक इथे मित्र जो बनलेला आहे तो म्हणजे ओम तारक. ओम तारकशी आपण संवाद साधणार आहे. ओमा, काय सांगणार आहे सध्या आता जर बघितलं तर ह्या लढा आणि या लढ्याबद्दल कायम आपण वारंवार बोलत असतो आणि 2 वर्ष पूर्ण झाले लाठीचार्जला, तर काय बोलशील?
जो गावाने संघर्ष केला आहे त्याचं कुठं ना कुठं तरी फळ आलं आहे आणि पाटलांनी 8 नव्हे तर 9 उपोषण ह्या गादीवर केलेले आहे आणि जे 10वं उपोषण होतं ते मुंबईमध्ये केलेलं आहे आणि त्या लढ्याला यश आलेलं आहे, याचाच आनंद वाटतो आहे. आणि 2 वर्षापासून या लढ्यात कायम पाटलाशी उभा राहिलेला हा माझा मराठा बांधव होता आणि गावातील प्रत्येक मराठा बांधव,
गावातला प्रत्येक मराठा बांधव होता. इकडे आपल्या गणेश मंडळही स्थापन झालेलं आहे. तर बांधवांनो सगळे जे हे आहेत, महेश आपले हे इकडे आण, सगळे इकडे ऋषी सगळेच इकडे आहेत, ज्ञानराज, ऋषी इकडे यार, चला.
ऋषी इकडं, ज्ञानराज.
शंतनू, त्याचबरोबर सगळेच आपल्या जवळचे जीवाभावाची माणसं. म्हणजे जर बघितलं तर आंतरवालीमध्ये आल्यानंतर ह्या सगळ्यांनी म्हणजे कायम भेटीगाठी व्हायच्या, प्रत्येकजण बोलायचं आणि मी माझ्या गावात असल्यासारखं फील जे व्हायचं ते ह्या सगळ्या तरुणांमुळे. आणि इथे मी विचारतोय की आता जर बघितलं ऋषी, आता 2 वर्ष या लढ्याला पूर्ण झालेत, आंदोलनसुद्धा म्हणजे इथे पाठीमागे दादांनी 9 उपोषणं केले, 10वं उपोषण मुंबईत झालं आणि आता काय सांगशील, लाठीचार्ज झाल्यानंतर कुठेतरी यश आलंय, GR हातात आलाय, काय बोलणार आहेस?
GR हातात बघून तर खूपच आनंद झाला सगळ्या मराठा समाजाला, कारण की हा कित्येक वर्षाचा चालू असलेला संघर्ष हा मनोजदादामुळे या समाजाला म्हणजे यश लागलं.
यश आलं.
तर यामुळे सगळ्याच समाजाला आनंद झाला आणि मनोजदादाचे ते त्याग होता मराठा समाजासाठी, त्याला कुठंतरी नक्कीच यश आलं.
जर बघितलं दादांचा त्याग आहे, सगळ्या गोष्टी आहेत, इथे लाठीचार्ज झाल्यानंतरची काय परिस्थिती होती? हाच मंडप आहे लाठीचार्ज झाल्यानंतर आणि इथं काय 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 घडलं गेलं?
हो, हाच मंडप आहे तो. पहिल्यांदा पाटील आतमध्ये उपोषण करण्यासाठी बसलेले होते. लाठीचार्जच्या वेळेस ते आदल्या दिवशी संध्याकाळी ते आले होते ते. तर त्यांनी रात्री पण उठवण्याचा प्रयत्न केलेला होता, पण ते रात्री त्यांना ते जमलं नाही. तर मग ते दुसऱ्या दिवशी सगळी फौज वगैरे घेऊन दिवसभर त्यांच्या मिटिंग वगैरे चालल्या. पण दुसऱ्या सौ सांदापर्यंत त्यांनी तर मग लाठीचार्ज केला. लाठीचार्ज झाल्यानंतर एवढी गंभीर परिस्थिती झाली होती, पूर्ण गाव भयभीत झालं होतं. कारण की अशी वस्तुस्थिती झाली होती, कोणाचाच कोणाला वेळ राहिला नव्हता, नेटवर्क राहिलं नव्हतं आणि सगळे भयभीत झालं होतं.
ऋषी पुढे
कारण की असा कोणीही विचार केला नव्हता की एवढा असा अटॅक गावावरती करतील.
एकट्या दाखव फक्त ते. हां,
आणि म्हणजे त्यांनी लेडीज असो, म्हातारे माणूस असो, जे म्हणजे लेकरं असो, कोणाला सोडलं नाही, पूर्णेवर हल्ला केला. तर या गोष्टी बघून सगळे लोक असे हैराण झाले होते. ती परिस्थिती म्हणजे खूप भयानक होती.
बरं, कुणा कुणाला मार लागला होता तुझ्या घरात काही समजा असं?
म्हणजे मी स्वतःला मलाच मार लागला होता आणि बाकी बघितलं तर आई वगैरे त्या आतमध्ये होत्या, पण त्यांना म्हणजे आतमध्ये असल्यामुळे एवढा काही मार लागला नाही. पण काही लेडीज होत्या, काही म्हातारे माणसं होते, काही चिमुकले होते आणि काही तरुण मुलं होते, त्यांना पण छर्रे लागले आणि बऱ्याच लोकांना आणि लेडीजला मार लागला होता इथे.
तुला काय काय लागलं होतं, काय झालं होतं?
मला ते त्यांनी छर्ऱ्याची फायरिंग केली होती, तर ते माझ्या पायाला लागलं होतं. तर त्यांनी मला इन्फेक्शन झालं होतं, कारण की पाणी वगैरे गेलं होतं आंघोळीच्या वेळेस. मग ते इन्फेक्शन झाल्यामुळं माझा पाय पूर्णपणे असा सुजला होता. नंतर मग डॉक्टरांनी मग चेक केलं मला, म्हणजे चालताच येत नव्हतं. तर मग 15 दिवसामध्ये माझं ऑपरेशन ठेवलं होतं गॅलेक्सी हॉस्पिटलला. मग तिथं माझं ऑपरेशन झालं आणि मग क्लिअर झालं.
केसेस पण पडल्या गेल्या, मार तर तुम्ही खाल्ला पण केसेस तुमच्यावरतीच पडल्या गेल्या असंही कळालं, काय सांगशील?
हो, तेच मग सगळं म्हणजे सरकारने असा डाव केला की म्हणजे मारलंही त्यांनीच आणि असं दाखवलं की पुऱ्या महाराष्ट्राला की आधी म्हणजे उपोषण ते कार्यकर्ते होते, त्यांनी दगडफेक केली, नंतर पोलिसांनी त्यांना हे केलं. पण तसलं परिस्थिती बघता तर तसं काही घडलं नाही. माणसं आपल्याच जागेवरती होते, लोकं उठलेही नाही, दगडही हातात घेतला नाही. तसे पोलिसांनी एंट्री मारली, तसे अटॅक केला. मग लोकांनी त्यांना कधी केलं तेव्हा त्यांनी लेडीजवरती हात उगारले, ते तेव्हा चिमुकल्या लेकरांना मारलं, त्यावेळेस ती परिस्थिती झाली.
तर ही परिस्थिती आणि आज GR घेऊन आलोय तर सध्या ह्या सगळ्या गोष्टी आहेत, मार खाल्ला आहे, सगळ्या गोष्टी, फळ मिळालंय?
हां, नक्कीच फळ मिळालं ना. फक्त आता एवढीच आशा आहे की GR ते सरकारने दिला त्याची लवकरात लवकर अंमलबजावणी करावी, कारण की अंमलबजावणी झाली तर मग बघायचं कामच नाही. बस.
नक्कीच GR मिळाला आहे, त्याची अंमलबजावणी होणारच आहे, करावी नाही करावीच लागणार आहे. कारण मुंबईमध्ये संपूर्ण महाराष्ट्रातल्या तमाम मराठा बांधवांनी जो काही त्या ठिकाणी पोहोचले आणि तो यश प्राप्त झालं ते संघर्षयोद्धे मनोजदादा जरांगे पाटील आणि आंतरवालीच्या या सगळ्या तरुणांनी घेतलेली जी मेहनत आहे, मार खाल्ला पण हटले नाही तो, कारण लढायला बळ मिळालं. कारण थांबला न सूर्य कधी थांबली न धारा, धुंद वादळास कुठला किनारा. हे वादळ आहे आंतरवाली सराटीचं आणि हे वादळ कधीच थांबणारं नाही आहे आणि जोपर्यंत न्याय मिळणार नाही तोपर्यंत हटणार नाहीत. आणि हा न्याय तर कुणाच्या बापालाही घाबरत नाहीत, कारण न्याय घेणारच आहेत, हे सुद्धा इथं पाहायला मिळतंय. हे सगळेच जर तरुणाई हे सगळी यामध्ये सहभागी होती. शंतनू इकडे एकदा मला फक्त तुला बोलायचं, कारण ये 2 मिनटं फक्त इकडे.
तुझं नाव काय आणि काय बरं काय वाटतं आता सगळ्या ह्या गोष्टी घडतायत?
शंतनू नवनाथ तारक.
तू आता मला बऱ्याच वेळेस तुझे इंस्टाग्रामवरती मला कॉलिब्रेशन येतात, कॉल चालू असतात की माझं कॉलिब्रेशन उचललंच पाहिजे आणि त्यासाठी सुद्धा मी बरेच जण काय काय वाटतं आता सगळ्या गोष्टी ह्या बघितल्या?
व्हिडिओ व्हायरल होतात, हे होतात, ते होतात.
पण दादांच्या आता लढ्याला यश प्राप्त झाले, काय बोलशील?
खूपच चांगलं झालं ते, आरक्षण भेटलं ते.
फायदा होईल?
हो.
कितवीला आहे आता?
आता 11वीला गेलो.
11वीला गेला. 11वीला गेला म्हणजे याचा फायदा आता नक्कीच होणार आहे. तुलाही फायदा होईल.
हो.
हे आरक्षणाचा फायदा नक्कीच होणार आहे. माऊली आपल्यासोबत आहे, माऊलीसोबत सुद्धा संवाद साधूया. माऊली, काय सांगशील आता सगळ्या ह्या गोष्टीबद्दल आणि दादांबद्दल?
निश्चित समाजाला गेल्या, मी म्हणतो छत्रपती शिवरायांनंतर माणूसही नव्हता, नेतृत्वही नव्हतं. गेल्या 350 वर्षानंतर लोक आज जर आम्ही समाजात गेलो, लोक कुठं बाहेर फिरायला गेलो तर लोक म्हणतात हा छत्रपतींचा दुसरा अवतार आहे. इतका निस्वार्थ आणि प्रामाणिक माणूस पुन्हा कधीच भेटणार नाही. आणि त्या माणसाने जे आम्हाला आरक्षण दिलं आहे ते उभ्या आयुष्यातही कोणी आम्हाला म्हणजे छत्रपतींनंतरचं जर कोणाचे उपकार असतील मराठा समाजावरती तर ते मनोजदादांचे आहेत.
मनोजदादांचे उपकार आहेत आणि मनोजदादांचा उपकार हा कधीच फेडला जाणार नाही. आणि या ठिकाणी जर बघितलं तर अनेक जण आहेत जे की शेतात सुद्धा राबतात, शेतात काम करून अंतरवाली सराटीमध्ये, कारण ह्या सगळ्यांशी मी भेटतो, कारण यांच्या आखाड्यावरती सुद्धा म्हणजे इथं जे आमच्या इकडे म्हणजे आखाडा म्हणजे गुराढोरांचं जे काही गोठा असतो त्याला आखाडा आमच्या गावाकडे म्हणतात. इकडे आखाडा म्हटलं की थोडं समजा वेगळं वाटतं. तर यांच्या तिथे सुद्धा मी झोपायला असायचो, तिथला मला व्हिडिओ दाखवता नाही येणार कारण आता मी ते दाखवेल पुन्हा कधी आल्यावर. तर काय सांगशील आता या लढ्याला कुठेतरी यश प्राप्त झालेलं आहे आणि
यश <clears throat> यश झालं ना प्राप्त.
काय वाटतं बरं आता लाठीचार्ज झाला, सगळ्या आंतरवालीकरांनी सगळं भोगलं गेलं आता?
आम्हाला लाठीचार्ज केला ना ते.
तर हे सगळं प्रतिक्रिया या ठिकाणी पाहायला मिळत आहेत. तर इकडे काही आंतरवालीतली मंडळी बसलेली आहे, त्यांच्याशी संवाद साधूया, त्यांच्याकडे आपण येतोय. कारण इथं आल्यानंतर प्रत्येकाशी गप्पा मारणं असेल किंवा त्याचबरोबर सर आहेत इथं. सर काय बोलणार आहेत आज सगळ्या या गोष्टींवरती आपण इकडे चर्चा करतोय. सर, मला एकदा सांगा की आज 2 वर्ष लाठीचार्जला पूर्ण झाले आणि त्यानंतर या लढ्याला यश प्राप्त झालेलं आहे, काय सांगणार आहेत?
आनंदाचा दिवस आहे आणि हे सर्व प्रामाणिक नेतृत्वाच्यामुळं घडलं आहे. नेतृत्व मराठा समाजाला खरंच लाभलेलं आहे. असं नेतृत्व पुन्हा होणार नाही.
असं नेतृत्व पुन्हा होणार नाही. एका बाजूला ज्यावेळेस मी आंतरवाली सराटीमध्ये यायचो आणि इथं आल्यानंतर एक रूम मला म्हणजे ज्यांनी दिली की चाबी ही घे आणि तिथे थांब, हे सांगितलं नवनाथ भाऊंनी.
थोड्या वेळाने फोन करतो, थांबा.
आणि नवनाथ भाऊंच्याच म्हणजे जर बघितलं ती जवळ चाबी होती, ते पुण्याला राहायला होते, त्यामुळे ती रूम माझ्याकडे काही दिवस होती. नवनाथ भाऊ, काय सांगणार आहेत तुम्ही या लढ्याबद्दल? आता नेमकं जे काही यश प्राप्त झालं मुंबईमध्ये, पण मुंबईतले जे व्हिडिओ वगैरे बघितल्यानंतर काय वाटत होतं?
<clears throat> म्हणजे
मुंबईतले आता जे काही लोक समजा मुंबई CSTला झोकाच कोणी बांधला, कोणी नारळच तोडली, कोणी काय केलं, या सगळ्या गोष्टींकडे बघितल्यानंतर मुंबईने ते कधीच दिवस बघितले नव्हते आणि ते बघितल्यानंतर आपल्या गावाकडची माणसं मुंबईत पोहोचले, त्याबद्दल काय वाटत होतं?
नाही, आपल्या गावातले म्हणजे आपल्या म्हणजे ग्रामीण भागातल्या लोकांनी समजा एक आपल्याकडचे म्हणजे एक साहसी खेळ वगैरे समजा लेझीम वगैरे ते एक समजा त्यांनी विरंगुळा म्हणून त्यांनी केलं. असं काही मुंबईकरांना त्रास वगैरे देण्याचा त्यांचा काही म्हणजे हेतू नव्हता. त्यांनी फक्त त्यांचा म्हणजे वेळ काढला तिथं आणि एक समजा आपल्या आंदोलनाला समजा एक एक पाठबळ दिलं फक्त त्या माध्यमातून, कबड्डी, खो खो वगैरे समजा असं असं काही.
बरं, यश प्राप्त होतंय, काय वाटतंय?
हो, यश प्राप्त झाले ना, यश प्राप्त आपलं.
काय वाटतं आता?
खूप आनंदी आनंद आहे.
तुमचे मुलं शिकतायत, त्यांनाही
हो, माझा मुलगा आता इंजिनिअरिंगला आहे आता.
फायदा होईल
हो, 100%. दुसरा 11वीला, फायदा होणार 100%.
नक्कीच, कारण हे आनंद आहे. लाठ्या काठ्या खाल्ल्या, डोके फुटली गेली, की टाके पडले, हात मोडले, पाय मोडले, या सगळ्या गोष्टीच्या वेदना सहन केल्या. पण ह्या वेदना जर सहन करून यश प्राप्त झालं आहे, ह्या वेदना काहीच नाहीत आमच्यासाठी, कारण समाजासाठी आम्हाला काहीतरी करायला भेटलं. या सगळ्या गोष्टींचा या ठिकाणी पाहतोय. या ठिकाणी आपल्यासोबत बाबा आहेत. इकडे मला एकदा बाबा, तुमचं नाव मला सांगा. आणि
माझं नाव तानाजी दादाराव तारक.
तर बाबा, तुम्ही या लढ्याकडे कसं पाहता? ज्येष्ठ आहात, वयस्कर आहात आणि या लढ्याकडे कसं पाहता?
असा लढा मी कधीच पाहिला नव्हता बाबा.
मी बोलताना माझ्याकडे एकटा, ते बोलताना.
लईच लाठ्याचार मारल्या.
हां,
लाठीचारच्या टायमाला पाहायचा असता बाबा. लय आत्ती झालं ते. भलती गर्दी, भलत्या लाठ्या काठ्या, पुरल्या डोके फुटली. तर लईच भानगडी झाल्या बा. त्याचं फळ कसं तरी मिळालं म्हणून समाधान वाटतं, नाही तर काही नाही.
वेदना आहेत, डोळ्यात अश्रू आहेत, कारण या वेदना खूप सहन केल्यात गावाने. गावातल्या प्रत्येकाने वेदना सहन केल्यात, कारण गावामध्ये एक गाव म्हणजे गाव काय असतं माहिती आहे का? गाव का सोडा वाटत नाही? कारण एक गाणं सध्या रीलमध्ये व्हायरल होतं, काय सांगू म्हणजे कुठलं ते, काय सांगू राणी तुला गाव सुटना. हां, कसं सांगू राणी तुला मला गाव सुटना. गाव न सुटण्यामागचं कारण एक असतं की गावाचं पूर्ण गावातल्या एखाद्या व्यक्तीला जरी काही झालं तर सर्व गावापर्यंत कळतं. पण या गावातल्या 50 ते 80 लोकांवरती लाठीचार्ज झाला, डोकी फुटली, हातपाय मोडले गेले. या वेदना आणि एक ज्येष्ठ व्यक्ती म्हणून त्यांच्या ज्या भावना आहेत, कारण डोळ्यात डायरेक्ट अश्रू येतात बोलताना, कारण माझ्या लेकरांना लागलं गेलं, माझ्या लेकरं आयदोस तिथं माजला गेला आणि ह्या सगळ्या गोष्टींचं आपण पाहतो आहे, कारण बोलण्यापलीकडे ह्या वेदना आहेत आणि आत्ता जे अश्रू आहेत हे आनंदसुद्धा कुठेतरी आहे की हे यश प्राप्त झालं आहे संघर्ष योद्धे Manoj Dada Jarange Patil यांच्यामुळे. आणि ह्या गावानं खूप सहन केलं बरं, कारण ह्या गावातला सहनशीलता आणि एकीकडे लाठीचार्ज झाल्यानंतर अनेक गावं म्हणाली असती आता नकोच, खूप मार खाल्ला आहे, केशच पडल्यात, आता कशाला इथे दादाला नकोच बसू द्यायला. पण गावातल्या या प्रत्येक व्यक्तींनी सपोर्ट केला, हे आंदोलन यशाकडे आलं आणि या गावाचं नावसुद्धा एका छोट्या म्हणजे मॅपवरती जर बघितलं तर या गावाला कधी पूर्वी 2 वर्षा अगोदर अंतरवाली सराटी हे कुठे आहे हे कुणाला माहिती नव्हतं, पण जगातल्या सर्व लोकांनी सर्च केलेलं गाव ते अंतरवाली सराटी ठरलं गेलं. जगातली सर्वात मोठी सभा ज्या गावात घेतली गेली ते गाव म्हणजे अंतरवाली सराटी. सर्व मराठ्यांना एकत्र करण्याचं काम जे जिथं झालं ते म्हणजे अंतरवाली सराटी. आणि अंतरवाली सराटी मराठ्यांची पंढरी म्हणून सध्या ओळखली जाते. जेव्हा जेव्हा कुणी अंतरवाली सराटीमध्ये येतं, ज्या पद्धतीनं आपण रायगडावरती शिवनेरीवरती गेल्यानंतर म्हणजे डोक्याला माती लावली गेली आणि त्याच पद्धतीनं इथून पुढचा जे काळ असणार आहे इतिहासात जमा हे सर्व लिहिलं जाणार आहे आणि इथं आलेला प्रत्येक व्यक्ती आंतरवालीची माती कपाळाला भाळणी लावणार आहे आणि आंतरवालीकराचं पुण्य हे भाग्य आहे आणि नक्कीच संघर्षयोद्धे Manoj Jarange पाटलांच्या या लढ्यामुळे यश प्राप्त झाले. चला भेटूया पुन्हाही, आपण भेटत राहणार, गप्पा आपल्या अशा चालू राहणार आहेत.